अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबईमधील पश्चिम रेल्वेच्या उपनगरीय लोकलमध्ये साखळी बॉम्बस्फोट झालेला आणि यात फाशी रद्द करण्यात आली आहे. सर्वजण निर्दोष सुटके सुटलेले आहेत. तातडीने जेलमधून सोडण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहे. दोन हजार सहा मुंबई ट्रेन ब्लास्ट प्रकरणी मोठी अपडेट आहे. सगळ्या दोषींची मुंबई उच्च न्यायालयानं निर्दोष सुटका आता केलेली आहे. मुंबई हायकोर्टानं आरोपींची निर्दोष सुटका केलेली आहे. अकरा आरोपी होते ज्यांची आता सुटका करण्यात आली असल्याची माहिती मिळते आहे. तर आपण पाहतोय दोन हजार सहा मध्ये ही घटना घडलेली. या संदर्भात अधिकची अपडेट आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून घेऊयात. वैदेही, आपण पाहतोय सर्व आरोपींना निर्दोष सोडलेलं आहे, काय अपडेट?
नक्कीच आपण बघतोय की एक मोठा झटका या निमित्तानं बघायला मिळतोय, कारण अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबई बॉम्बलास्ट, साखळी बॉम्बलास्ट जो मुंबईकरांनी अनुभवला होता, या प्रकरणामध्ये जे आरोपी होते त्यांना दोन हजार पंधरा साली साधारण जी आहे ती फाशीची शिक्षा सुनावली होती. त्या प्रकरणाची त्यांनी खरं तर दखल घेत मुंबई हायकोर्टमध्ये त्यांनी धाव घेतली होती आणि याच प्रकरणानंतर आता मुंबई हायकोर्टने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. बॉम्बलास्ट प्रकरणामध्ये अकरा आरोपींची निर्दोष मुक्तता जी आहे ती मुंबई बॉम्बे हायकोर्टने केलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच एक झटका मानला जातो. तब्बल बारा आरोपी होते, याच्यापैकी एकाचा मृत्यू झालाय, त्याच्यामुळे अकरा लोकांना तातडीनं सोडण्याचे आदेश हे मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले बघायला मिळत आहेत. त्याच्यामुळे या प्रकरणात जर आपण बघितलं तर दोन हजार सहा रोजी जो साखळी बॉम्बलास्ट मुंबईच्या रेल्वेमध्ये झालेला बघायला मिळाला होता, या प्रकरणाची खरं तर तब्बल एकोणीस वर्ष ही सुनावणी चालू होती. दोन हजार पंधरा साली त्यांना फाशीची शिक्षा देखील सुनावली होती. मात्र या प्रकरणाला सत्र न्यायालयाच्या या निर्णयाला मुंबई हायकोर्टमध्ये त्यांनी चॅलेंज केलं होतं आणि अखेर आज निकाल वाचन केल्यानंतर याची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे आणि तातडीनं या सगळ्यांना सोडण्याचे आदेश मुंबई हायकोर्टने दिलेले आहेत. त्याच्यामुळे एकोणीस वर्षानंतर तब्बल हा निर्णय लागलेला आहे आणि एकोणीस वर्षानंतर या आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.
अगदीच धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी वैदेही. तर आपण पाहतोय सर्व आरोपींची फाशी रद्द झालेली आहे. मुंबई लोकल साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व दोषींची निर्दोष मुक्तता झाली आहे. सगळ्या दोषींची मुंबई उच्च न्यायालयानं निर्दोष सुटका केली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अकरा दोषींची निर्दोष सुटका तर एकाचा या दरम्यानच्या काळामध्ये मृत्यू सुद्धा झालेला आहे. सर्व आरोपी आता सुटलेले आहेत. तर एकंदरीत आता आपण जर बघितलं तर तब्बल एकोणीस वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर ही निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा जाऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडे. वैदेही, आपण पाहतोय खरं तर यामध्ये अकरा आरोपींची सुटका झालेली आहे आणि अशा प्रकारे तब्बल एकोणीस वर्षांनंतर सुटका करणं, या संदर्भात काय अपडेट आहे?
नक्कीच आपण बघतोय की जेव्हा दोन हजार सहा साली मुंबईमध्ये साखळी बॉम्बलास्ट झाला त्याच्यामध्ये अनेक निर्दोष मुंबईकरांची हत्या झाली होती. अगदी छिन्न विछिन्न अवस्थेमध्ये त्यांचे मृतदेह बघायला मिळाले होते. प्लॅनिंग करून ह्या बॉम्बलास्ट जो आहे तो करण्यात आलेला पाहायला मिळाला होता. या प्रकरणामध्ये तब्बल मोठ्या प्रमाणात खरं तर या आरोपींना अटक करण्यात आली होती. त्याच्यापैकी अकरा जणांना, तब्बल बारा जणांना आपण म्हणू शकतो, बारा जणांना दोन हजार पंधरा साली सत्र न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर एक वेगळा आनंद खरं तर साजरा करण्यात आला होता. मात्र या आरोपींनी मुंबई हायकोर्टामध्ये या संदर्भात अपील केलं होतं. मुंबई हायकोर्टामध्ये तब्बल दहा वर्ष ही केस चालल्यानंतर या संदर्भातले आरोप प्रत्यारोप केल्यानंतर अखेर आज निकाल वाचन झालेलं आहे आणि आज या निकाल वाचनाच्या पंधरा मिनिटांमध्ये मुंबई हायकोर्टने या आरोपींना निर्दोष म्हणून सांगितलेलं आहे. तब्बल एकोणीस वर्षानंतर हा निर्णय लागल्यानंतर या प्रकरणामध्ये नेमके कुठले गोष्टी कोर्टानं जे आहे त्या अधोरेखित केल्या आहे या संदर्भात नक्कीच काही वेळेत निर्णय जो आहे तो येणार आहे. मात्र निर्दोष मुक्तता केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. तातडीनं यांना सोडण्याचे आदेश देखील दिले असल्यामुळे नेमक्या कोर्टानं कोणत्या गोष्टी हायलाइट केल्या आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल.
निश्चितच वैदेही वैदेही यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये एकशे एकोणनव्वद जणांचा बळी गेलेला होता, आठशे सत्तावीस जण जखमी झालेले होते, साखळी बॉम्बस्फोट हा होता आणि एवढ्या मोठ्या घटनेमध्ये अशा प्रकारे निर्दोष मुक्तता होते, त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. काय माहिती द्याल?
नक्कीच खरं तर ही मोठी घटना होती आणि दोन हजार सहा साली ज्या पद्धतीनं रेल्वे बॉम्बलास्ट साखळीचा जो बघायला मिळाला होता त्याच्यामध्ये तब्बल सात रेल्वेमध्ये हा बॉम्बलास्ट करण्यात आला होता. पंधरा मिनिटांमध्ये हा बॉम्बलास्ट करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये जवळपास एकशे ऐंशीच्या आसपास जण जी आहेत ती मृत्युमुखी पडलेली बघायला मिळाली होती. अनेक जण आजही जखमी असल्याचं देखील बघायला मिळत आहे आणि अशा लोकांसंदर्भात जे निर्णय सत्र न्यायालयाने जो विचार केला होता किंवा सत्र न्यायालयाने ज्या गोष्टी ज्या मुद्दे अधोरेखित केले होते त्या मुद्द्याला अनुसरून फाशीची शिक्षा सत्र न्यायालयाने सुनावली होती. मात्र दरम्यानच्या काळामध्ये या आरोपींनी याच गोष्टीला चॅलेंज केलं होतं हायकोर्टामध्ये आणि तब्बल दहा वर्षांनी जो हायकोर्टने निर्णय दिलेला आहे तो निश्चितच आश्चर्यजनक आहे. मात्र हा निर्णय देताना सत्र न्यायालयाच्या कुठल्या गोष्टीला खोडून काढण्यात आलेला आहे किंवा कुठल्या गोष्टीला मुंबई हायकोर्टने अधोरेखित केलं आहे ते मुद्दे देखील पाहणं गरजेचं आहे. या संदर्भातली डिटेल कॉपी अजूनही आलेली नाहीये. मात्र हायकोर्टने जो निर्णय दिलेला आहे तो निश्चितच आश्चर्यजनक आहे, अनेकांच्या भुवया उंचावण्यासारख्या आहेत आणि एकोणीस वर्षानंतर या आरोपींची निर्दोष मुक्तता तीही तातडीनं सोडण्याचे आदेश देण्यात येतात. त्याच्यामुळे हायकोर्टने नेमक्या कुठल्या गोष्टींना प्राधान्य दिलेलं आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
निश्चितच वैदेही, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अतिरेक्यांचा हा मोठा कट होता आणि खूप दिवसांपासून यासाठी प्लॅनिंग सुरू होती आणि त्यानंतर संपूर्ण मायानगरी हादरवण्यासाठी, मुंबई हादरवण्यासाठी हा बॉम्बस्फोट करण्यात आला. एवढी मोठी घटना घडली, निकाल देण्यासाठी तब्बल एकोणीस वर्ष लागले आणि त्यानंतर निर्दोष मुक्तता.
निश्चितच दोन हजार सहा साली जो बॉम्बलास्ट झाला होता त्याचं प्लॅनिंग फार आधीपासून करण्यात आलेलं होतं. आर डी एक्स कुठे कुठून आणला आणण्यात आला होता, कशा पद्धतीनं कुकरमध्ये तो बॉम्ब जो आहे तो ठेवण्यात आलेला होता, फर्स्ट क्लासमध्ये प्रत्येक कोचमध्ये हा बॉम्ब ठेवण्यात आला होता आणि विशिष्ट वेळेमध्ये तो ब्लास्ट करण्यासंदर्भात देखील प्लॅनिंग झालं होतं. खास करून जर आपण बघितलं तर पीक आवरचा वेळ त्यांनी घेतलेला होता, सव्वा सहा ते साडेसहाच्या दरम्यानचा हा वेळ होता आणि त्या दरम्यानच रेल्वेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते. या सगळ्या गोष्टींची रेकी आधीच करण्यात आली होती. त्याच्यामुळे आपण जर म्हणू शकतो की किती मोठ्या प्रमाणात हे प्लॅनिंग या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि या प्लॅनिंगमध्ये नेमकी किती जण सहभागी होती, त्याचे मास्टर माइंड किती होते, किती जणांचा प्र-, प्रत्यक्ष सहभाग होता आणि या प्रकरणाचं ट्रेनिंग कुठे करण्यात आलं होतं, या सगळ्या गोष्टीच्या गोष्ट तपास जो आहे तो करण्यात आला होता आणि त्यानंतर ही केस उभी करण्यात आली होती. अगदी भक्कमपणे ही केस जी आहे ती उभी करण्यात आली होती आणि त्या ठिकाणी सत्र न्यायालयामध्ये ही केस चालू असताना अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले होते, अनेक गोष्टींचे खुलासे करण्यात आले होते, अनेक गोष्टी ज्या आहेत त्या प्रेझेंट करण्यात आल्या होत्या आणि त्या गोष्टीला अनुसरूनच त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली होती.
हम्म हम्म
मात्र याच फाशीला त्यांनी जेव्हा चॅलेंज केलं तेव्हा प्रत्यक्षात हायकोर्टानं कुठल्या गोष्टीकडे विशेष प्राधान्यानं लक्ष दिलं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्या संदर्भातली डिटेल कॉपी काही वेळेतच येईल. मात्र हायकोर्टानं जो निर्णय दिलेला आहे तो कुठल्या गोष्टीला आधारे हा निर्णय दिलेला आहे आणि बारा
निश्चितच वैदेही, खरं तर जन्मठेप आणि फाशी रद्द करून थेट या ठिकाणी निर्दोष मुक्तता करणं अतिशय मोठा मुद्दा आहे आणि त्यामुळे हायकोर्टाचं म्हणणं नेमकं काय असतं हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुर्तास तुम्ही दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर बघा, आपण पुन्हा एकदा बघतोय Matunga road, Mahim, Vandre, Khar road, Jogeshwari, Borivali, Mira road ही जी वेस्टर्न लाईन आहे या वेस्टर्न लाईनला खरं तर या अतिरेक्यांनी या दरम्यान आपल्या निशाण्यावर ठेवलेलं होतं. पीक आवर जो आहे तो निवडलेला होता. अगदी सकाळच्या वेळेस ज्या वेळेस मोठ्या प्रमाणात चाकरमानी रेल्वेमध्ये लोकल ट्रेनमध्ये खचखचून भरलेले असतात त्यावेळेस हा बॉम्बस्फोट जो आहे करण्यात आलेला होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेकांना जन्मठेपेची तर अनेकांना फाशीची शिक्षा सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये सुनावण्यात आलेली होती. दोनशे पेक्षा जास्त जणांचा बळी जाऊन सुद्धा निर्दोष मुक्तता नेमकी आता का केली जाते या संदर्भात आता सविस्तर माहिती अद्याप मिळालेली नाहीये. मात्र कोर्टाचं नेमकं या संदर्भात काय म्हणणं असतं हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.